ओ देडे साहेब, कुठे गेलतो एवढं नट सजून तयार होऊन?
कुठं जायचं? खायच्या वांदे नाश्त्याला गुलाबजामुन.
फिरायला गेलतो काय?
फिरायला कशाला? अण्णाभाऊसाठी ते जयंती आहे, तिकडे गेलतो चेंबूरला, सुमननगरला.
हम्म, गेलतो. एवढं तयार होऊन गेलतो.
मग हा, मग आता तिकडे सजून बजून जावं लागलं का नाही? तर चार लोक बघणारे, बोलणारे, ओळखीचे चार लोक भेटणार सुमननगरमध्ये, चेंबूरला.
हा, तिकडे चेंबूरला गेलतो.
हा, दरवर्षी जातो मी अण्णाभाऊचे एक ऑगस्टला, दरवर्षी जातो, दरवर्षी.
हा हा. हम्म, काम चुकून जाताय काय? दुकान खोलायचं हे हा दुकान खोलायचं आणि अं, दुकान
हा, काम काम धंदे रोज लागले ते अण्णाभाऊसाठी. अण्णाभाऊसाठीचे दर्शन घेऊन येतो आरामशीर जाऊन.
हम्म, मग
काम बिम चुकवायला काय आहे?
दुकान खोलायचं आणि जाऊन बसलो तिकडं.
दुकान बिकान तुझे एक दिवस तुला ज- ज- खोलल्यावर काय होतंय?
मग
तुला ब- बारा महिने तर एक दिवशी खोलायचे तुला.
मग तुम्ही तुम्हाला फिरायला पाहिजे का?
हा, मग आणि नवीन कपडे बिपडे घालून तिकडे लोक बघते ते मला बोलते ते, ओळखीचे लोक, चार लोक भेटते ते, गावाकडून येणारे लोक भेटतात ते.
हा हा, म्हणून गेल. हम्म, म्हणून गेलतो काय?
हा, चला, नमस्कार यूट्यूब मामिली.
पटकन. चला मग, अजून जावा उद्या फिरायला.
आता कशाला जातोय?
हा,
आता कशाला जातो?
जावा.
काय गरज नाही. मग आ- एक दिवस सुट्टी दिली मला बस झालं त्याचं.
चालेल.
अण्णाभाऊसाहेबांचे दर्शन करायला एक दिवस सुट्टी दिली, बस झालं मला. काय जरूरत नाही मला कुठं जायची.
हम्म
उद्यापासून तुझं रोज दुकान खोलून दुकानातच बसतो.
हम्म हम्म, बसा बसा. आता उद्या मी खोलणार नाही दुकान, तुम्हीच खोल तुम्हीच खोला.
हा, नको खोलू, माझी मी खोलू. हा हा, मीच खोलणार, तू खोलायचीच नाही.
तुम्हीच खोला उद्या दुकान. हम्म. हा, आज मी लास्ट खे खोलले, तुम्ही खोला आता उद्या.
हा,
चला.
चला, नमस्कार यूट्यूब फॅमिली.